गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणरायाच्या साक्षीने फुलवू माणुसकीचा मळा, एकमेका सहाय्य करोने बनवू सुजलाम सुफलाम ही वसुंधरा. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दिलीपभाई जैन, श्री लोकेश जैन, एम जी रोड, महाड, रायगड. आपल्या सर्वांचेच लाडके गणपती बाप्पा म्हणजेच आपले आराध्य दैवत आणि राज्यासह देशभरात सर्वत्रच गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जात असतानाच आता साता समुद्रापार परदेशात देखील हा गणेशोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होऊ लागल्याचे दिसून येत आहे. महाड शहरातील परदेशात स्थायिक एक दाम्पत्याने देखील मोठ्या भक्तिभावाने अमेरिकेमध्ये श्री गणेशाची स्थापना करून हा गणेशोत्सव साजरा केला आहे. आणि विशेष म्हणजे या उत्सवासाठी त्यांनी स्वहस्ते बनवलेल्या गणेश मूर्तींचे पूजन केले आहे. हे दाम्पत्य म्हणजे महाड शहरातील प्रसिद्ध भगवानदास बेकरी परिवारातील तरुण पिढी असून अनुज संजीव शेठ आणि सौ प्रतीक्षा अनुज शेठ यांनी अमेरिकेतील अटलांटा येथील आपल्या निवासस्थानी श्री गणेशाची विधिवत पूजा व प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केली आहे. भगवानदास बेकरी परिवारातील अनुज शेठ आणि अलोक शेठ या दोन बंधूंनी गेली नऊ वर्ष सातत्याने हा गणेशोत्सव अमेरिकेत श्रद्धापूर्वक साजरा केला आहे. आणि यामध्ये अनुज यांची पत्नी प्रतीक्षा यांची देखील आता मदत झाली असून अनुज आणि प्रतीक्षा या दोघांनी स्वतःच्या हाताने श्री गणेश मूर्ती घडवून त्याची विधिवत स्थापना करून हा उत्सव साता समुद्रापार अमेरिकेतील अटलांटा येथे साजरा केला आहे. त्यांच्या या गणेशाच्या दर्शनाला अनेक मित्रमंडळी उपस्थित होते. यावेळी सर्वांनी श्री गणेशाच्या पूजा, आरती आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. गणेशोत्सवाप्रमाणेच दीपावली, गुढीपाडवा, कृष्ण जन्म, नवरात्री, रंगपंचमी इत्यादी सण देखील आपल्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढून हा संपूर्ण परिवार मोठ्या उत्साहाने साजरा करतो. साता समुद्रापार देखील आपली संस्कृती जतन केल्याबद्दल सर्व स्तरातून या दाम्पत्याचे मनापासून कौतुक होत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.